नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय परंपरेत एक महत्त्वाचा सण आहे तो म्हणजे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी उपवास करावा, वटवृक्षाच्या सानिध्यात राहावे, मैत्रिणीबरोबर हसत खेळत वेळ घालवावा अशी परंपरा दिसते. वडाचे मोठे झाड असते. भारतातील सर्व प्रांतात वडाचे झाड दिसते. हे झाड पंधरा ते वीस मीटर उंच असते. याच्या खोड्याचा परीघ खूप मोठा असतो. याचे मूळ सगळ्या वृक्षांमध्ये वेगळे असते. हे वृक्षातून लोंबकळत खाली येऊन जमिनीत रोवले जाते. यामुळे वृक्षाला बळकटपणा मिळतो. हळूहळू हे झाड विस्तृत होत जाते. वडाचे झाड साधारण शंभर वर्षे टिकते म्हणून याला अक्षयवाट असेही म्हटले जाते. म्हणूनच कदाचित अक्षय आयुष्याचा विचार करणारा आयुर्वेद या झाडाला खूप महत्त्व देतो. तसेच आपल्या परंपरेत हे झाड पवित्र समजले जाते. पती पत्नीमधील विश्वासाचे नाते अधिक सुदृढ करणारा वटपौर्णिमेचा सण आजही तितक्या उत्साहाने साजरा केला जातो. आधुनिक सावित्री वटपौर्णिमेला मनोभावे वडाचे पूजन करते. अलीकडे वडाच्या झाडाचे वाटप व रोपणाच्या प्रथेची जोड मिळाल्याने या सणाचे सामाजिक व पर्यावरणीय महत्त्व अबाधित आहे. आज सर्वच क्षेत्रात प्रगती साधणारी आधुनिक सावित्रीला सुखी संसाराचे ओझे वाटू लागले असले तरी दरवर्षी या प्रथेचे पालन केले जात असल्याचे चित्र समाजमाध्यमात दिसते. संसाराची सामूहिक जबाबदारी पेलत असताना वटवृ वटवृक्षारूपातील परिपूर्ण कुटुंबाला एकत्रित बांधण्यासाठी वटपौर्णिमेच्या सणाचे उत्तम निमित्त मिळते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.